बुवा क्रॉस काय राहिले सीमा क्रॉस तो आपला देशी गावठी.
सरकार कसं वाटतं हो ह्या साईडला? संभाजीनगरला आता जवळजवळ तीनशे ऐंशी किलोमीटर आलोय, बैल बघितली तुम्ही, कसं वाटतं या भागात?
आता इकडचं यांचं बिंजोडची मैदान, परंतु इकडं आताशी आपली सातारा चकडची जी तीन फेऱ्याची पद्धत आहे ती आताशी इकडे सुरुवात झालेली आहे.
आता बैल बघितली सरकार, कसं वाटतं एकंदरीत बैल शरीरयष्टीने ना?
बैल इकडचे या बैलांना शिस्त अशी आहे की जवळजवळ तुम्हाला एक नव्वद नव्याण्णव टक्के म्हटलं तरी चालेल, बैल एकाच कासऱ्यावरती आहे, दोन कासरं नाहीतच, सर्रास एकाच कासऱ्यावरती बैल आहे.
एकाच कसरे काय वैशिष्ट्य काय?
त्याच्यावर वैशिष्ट्य त्याच्या मागचं तुम्हाला तो लळाच म्हणायचा. आपल्याकडची घाटावरती काय होतं, सर्रास तुम्हाला सांगतो दोन कासरं असते, का असते तर ती मारतात म्हणून असते, हे मारत नाहीत म्हणून त्यांना एकच कासरा आहे, शांत बैल.
शांत बैल एकदम. आता फिरून बघितली कशी वाटते आपल्या बैलात, ह्या बैलात काय फरक वाटतोय?
नाही, बैल हा बैलच आहे, फक्त जातीत थोडासा फरक लागतो.
शरीरात वगैरे काय वाटतोय फरक?
नाही, शरीर जात जात गोत आली की देशाला, खिलाराला, म्हैसूराला तीच जात आहे सगळी इथं.
काय वाटतं आज मैदानाला सरकार पहिल्यांदा एवढ्या लांब तीनशे ऐंशी किलोमीटर आणि ते पण छत्रपती संभाजीनगरला पहिलंच मैदान आहे तीन फेऱ्याचं ह्या भागात, कसं होईल मैदान? काय तुम्हाला काय उत्सुकता आहे आजच्या मैदानाला?
आता आपण पण या भागात पहिल्यांदाच आलोय, नियोजन आयोजन कसं होतं त्याच्यावरती सगळा डिपेंड अवलंबून आहे. कारण इकडे काय होतं, बैल सर्रास झोपायला खाली जातात, आपल्याकडे वर झोपतात खाली जाते, तसं नाही.
हो,
ही सर्रास सर्व बैल झोपायला खाली जाणार आणि खालून सुटणार, त्यामुळे किती वेळ लागतोय काय होतं त्याच्यावरती सगळा खेळ आहे.
भविष्यात ह्या साईडला तीन फेऱ्याचे मैदान होतील का?
नाही, आता सुरुवात झालेली आहे आणि तीन फेऱ्यात ते यांना सुद्धा या ठिकाणी गंध असा लागलेला, छंद लागलेला आहे. इकडची सर्रास बैल आपल्याकडे वर घाटावरती यायला लागलेले आहेत, त्यांना तो खेळ आवडलाय म्हणून तर इकडे आपल्या खेळाची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे.
नक्कीच नक्कीच. आज बुवा काय सांगाल, आज कसं वाटतंय एवढ्या लांब एक चारशे किलोमीटर अंतर आणि बैल वगैरे बघितली तुम्ही सरकार आहे आता, काय वाटतंय कशी आहे बैल इकडची, कशी आहे परंपरा, जरा काय सांगाल?
तर खेळ झाल्याशिवाय काही कळणार नाही.
तरी काय वाटतंय कसं म्हणजे आपल्यापेक्षा इकडे गाड्यांचं प्रमाण
नि नियोजन तर एकदम <clears throat> तगडं आहे नियोजन.
बर,
फाट्या पण चांगल्या आहेत. अं, पुढं थांबायला वगैरे जागा म्हणजे आयोजकांनी जे नियोजन जे केलेलं आहे ते अगदी घाटाला लाजवलं असं आहे.
काय तो बैल थोडा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे आपल्या इकडे लाजवलं असं नियोजन आहे,
हो हो शंभर टक्के.
आणि सर्रास घोड्यातले
फाट्या सगळ्या चांगल्या आहेत, खडा नाही कुठं,
थांबायला अडचण नाही, बैलांना भरपूर जागा आहे.
थांबायला अडचण नाही. फक्त आता इकडचा खेळ, बैल थांबणे वगैरे आता ते चालू झाल्याशिवाय काही कळणार नाही.
नक्कीच. आज काय वाटतं इकडं आज झेंडा आहे का,
नाही, बघू आता इकडची पद्धत काय आहे काय नाही आपल्याला पण माहित नाही अजून.
कसं काय होतं? हा नक्कीच. तुमचं नाव सांगा की.
संतोष नामदेव गायके.
संतोष गायके.
गायके. हो.
कुठलं गाव तुमचं? झालटाच का?
हा, चालतं.
झालटा.
शंभू.
मित्रांनो पहिल्यांदा यांनीच ओळख दिली आम्हाला इथं आल्यानंतर संभाजीनगरमध्ये. मोरे सरकारांचे फॅन आहेत, मला पण त्यांनी ओळखलं, ते बोलले तुम्ही तुम्हाला बघतो आम्ही मैदानावरती. धन्यवाद तुमचं पण आणि शुभेच्छा तुमच्या गावच्या मैदानाला. आज मैदान चांगलं हो तुमच्या गावचं.
बैल मित्रांनो <clears throat> आत्ता दहा वाजलेत, आपल्या इकडे बारा वाजतात मैदान चालू आहे. इथं दहा वाजता जवळजवळ आठ स- दोनशे दीडशे ते दोनशे गाड्यांची नोंद झाली आहे. आणि बैल मालक वेळेत येऊन इथं सहकार्य करतात. तसंच आपल्या घाटावरती सहकार्य व्हावं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपणही लवकर या आणि लवकर मैदानाला सुरुवात कशी होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. भरपूर गाड्या आहेत मित्रांनो, भरपूर बैल आहेत. आज वेगळं पण वाटतंय जरा, एवढं लांब आल्यासारखं पण अं, गाड्या पण भरपूर लाभल्यात, बैल भरपूर आहेत. कोणता बैल बघा आणि कोणता नाही असं झालेलं आहे. मंडप वगैरे एकदम ॲक्युरेट केलेलं आहे नियोजन सगळं. धन्यवाद मित्रांनो. आता लाईव्ह बघा, एस टी सी लाईव्ह वरती ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे, S T C live. चला धन्यवाद.